तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी अमोल जोगदंड तुमचं स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी एक auto clicker app घेऊन आलेलो आहे मित्रांनो, जे की ओलासाठी यूज होते ते ओला आणि रॅपिडो. तर माझ्याकडे एक ओलाचं पहिलं ॲपवर एक ऑटो क्लिकरचं ॲप होतं माझ्याकडे, तर ओलासाठी, तर त्याच्यावर काय बुकिंग बसत नव्हती. तर साईडला स्क्रीन दाखवतो मी त्याचा लोगो तुम्हाला. तर याच्यावरती काय होतंय, थोडासा मोबाईल गरम झाला काय झाला तर ॲप ट्रिप बसत नाहीये, ऑर्डर होत आहे. तुमच्यासाठी एक खास ॲप घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर चॅनल नवीन असेल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर ऑटो clicker सुपर फास्ट असं प्ले स्टोअरला नाव टाकायचं आहे मित्रांनो. तुम्हाला साईडला स्क्रीनवर दाखवतो मी, तर दिसत असेल तुम्हाला. तर साईडला स्क्रीनवर दाखवतो मी तुम्हाला, तर पाहू शकता तुम्ही ऑटो clicker ऑटो टॅपर म्हणून एक नाव आहे येलो लोगोमध्ये, मध्ये ब्ल्यू कलरचा आहे, त्याला टच करायचं आहे मित्रांनो. ऑटो clicker आणि टॅपर असं नाव आहे. तर ठीक आहे, त्याला इन्स्टॉल करून घेऊया मित्रांनो. आणि याच्यामुळे तुमची ओलाची बुकिंग ही 100% बसेलच मित्रांनो. तर घाबरून जायचे कारण नाही, ज्यांना यांना ट्रिपा बुकिंग बसत नाहीत त्यांनी हा ऑटो clicker नक्की वापरा. तुम्हाला 100% फरक जाणवेल की पहिल्या ऑटो clicker आणि ह्या ऑटो क्लिकरमध्ये खूप डिफरन्स आहे ते. तर इन्स्टॉल होत आहे मित्रांनो. तर ओपन करूया याला आपण. तर ओपन झालेला आहे मित्रांनो. तर थोडी सेटिंग सांगतो मित्रांनो याची, की तुम्ही सेटिंग केल्यानंतर तुमची ट्रिप ही बसणार, 100% बसणार. तर व्यवस्थित पहा मित्रांनो, शेवटपर्यंत पहा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला बुकिंग ही ओलाची 100% बसेल. तर तुम्हाला साईडला स्क्रीनवर पण दाखवतोय मी काल कशा बुकिंग मारल्या ओलाला, आणि ह्या ऑटो क्लिकरचा उपयोग करून मी काल बुकिंग कशा मारल्या, 1000+ त्याला मी टार्गेट कंप्लीट केलं मित्रांनो, फक्त ओलाला आणि उबेरला वेगळं केलं. म्हणजे आपण पण काल पण बिझनेस चांगला केलेला आहे मित्रांनो. तर हे दाखवत आहे लँग्वेज, तर सिस्टीम डिफॉल्ट आहे तेच राहू द्या मित्रांनो, म्हणजे तुम्हाला जे लँग्वेज तुमची असेल ती कंटिन्यू चालू राहील. तर इथं ऑन करायचं आहे मित्रांनो तुम्हाला ऑटो clicker. तर ऑटो clicker प्रो म्हणून नाव आहे खाली, त्याला ऑन करायचं आहे. ऑन केल्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, परत अलो करायचं आहे. Please allow auto clicker to run in the background, बॅकग्राऊंडला पण तुमचं चालू होणार आहे. तर don't ask me any more याला टच करायचं आहे आणि अलो करायचं आहे. अलो केल्यानंतर तुम्हाला दिसत असेल ओपन होत आहे परत अजून, तर थोडासा वेळ लागेल. तर परत काय म्हणते चूज बॅटरी यूज, आणि दुसरा आहे टर्न ऑन स्पेसिफाईड परमिशन्स. तर हे पण चालू करून घ्यायचं आहे. गो टू सेट म्हणायचं आहे. गो टू सेटला गेल्यानंतर तुम्हाला ते बॅटरी यूजचं ऑप्शन दिसत असेल, Storage uses, data uses detail आणि बॅटरी युजेस. तर बॅटरी युजेसला टच करायचं आहे. तर बॅटरी परमिशन द्यावं लागते मित्रांनो. तर अलो बॅकग्राऊंड ॲक्टिव्हिटी आहे, त्याला पण अलो करायचं आहे मित्रांनो तुम्हाला. अलो केलं, पुन्हा अलो टच आहे, त्याला पण अलो करून घ्यायचं आहे तुम्हाला. तर परत बॅक जाऊया मित्रांनो आपण आणि ओपन करूया ऑटो क्लिकरला. तर हे थोडीशी सेटिंग माहीत आहे, गो टू सेटिंग करा म्हणताय. ऑटो स्टार्ट बॅटरी आणि ऑटो हे पण केलेलं आहे मित्रांनो आपण आता. तर ठीक आहे, आता याला मल्टी पॉईंटमध्ये करूया, म्हणजे कधी ओलाची बुकिंग वरती येते तर कधी खालती येते, त्याच्यामुळे कमीत कमी 2 पॉईंट घेत चला. जास्त घेतले तुम्ही तर ते एका मागे एक दाबत राहत असतं, ते कंटिन्यू दोन्ही सोबत टच नाही होत, तर एका मागे एक दाबत राहतं ते. त्याच्यामुळं 2 घ्यायचे आपल्याला, मल्टी पॉईंट मोडमध्ये जायचे तुम्हाला आणि स्टार्ट करायचंय. तर इथं interval before the next action, तर तुम्हाला किती फास्ट घ्यायची ट्रिप <clears throat> त्याच्यावर आहे. मिलियन सेकंद दाखवत आहे तुम्हाला. तर इथं 100 आहे, तर आपण याला मिनिमम करूया. तर मिनिमम दाखवत आहे, रिकमेंडेड मध्ये दाखवत आहे तुम्हाला ते कमीत कमी 40 MS, म्हणजे तुम्हाला कमीत कमी 40 घेता येईल म्हणतात ते. 40 घेतलं आपण, त्याला डन करूया. डन केल्यानंतर परत ते दाखवत आहे, इथं टच करा, नंतर हे पॉईंट तुम्हाला कुठं ठेवायचा तो ठेवा आणि दुसऱ्या नंबरला वरती डन करा. तर ठीक आहे, ते दाखवत आहे. तर असं एक अजून ऑप्शन येते बघा, हे असे 2 ऑप्शन आलेले आहेत याचे, तर मल्टी याचे. तर याला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आता की किती फास्ट टच करता येते. तर आपण एक नंबरचं घेऊया. तर आपण काय करूया आता, 1 आणि 2 घेतलेले आहेत ऑप्शन, एक 5 वर आणि एक 2 वर ठेवलेलं, 1 वर आणि 2 वर ठेवलेले मित्रांनो, 2 पॉईंट ठेवलेले आहेत आपण. तर ठीक आहे, चालू करूया याला. हे पाहू शकता तुम्ही किती फास्ट फास्ट टच होते, एकदम फास्ट, एवढं की तुमची नजर पण त्यात जात नसेल एवढं फास्ट टच होत आहे ते. तर ठीक आहे, याला स्टॉप करूया. तुम्हाला सेटिंग छोटं करायचं असेल तुम्हाला छोटं करू शकता याला. जर हे ऑप्शन 2 वर आणि 5 वर ठेवलेलं आहे मी, तर ते पण दिसायचं नसेल तुम्हाला तर ते पण बंद करू शकता. तिथं आयचं बटन आहे, आयच्या बटनला टच करा मित्रांनो, म्हणजे ते पण ऑप्शन जाईल आणि तुम्ही परत चालू केल्यानंतर परत ते स्पीडनी फास्ट चालू होईल. हे पाहू शकता तुम्ही, फास्ट स्पीडनी चालू आहे. तर दिसत पण नाही ते पॉईंट कुठे ठेवलेले आहेत. तर असं आयचं बटन तुम्ही वापरू शकता मित्रांनो. आणि अजून थोडीशी सेटिंग सांगतो मित्रांनो तुम्हाला. तर परत सेटिंगमध्ये जा थोडंसं. तर नेव्हर स्टॉप म्हणून आहे, म्हणजे स्टॉप होत आहे मित्रांनो, ते 5 मिनिटात स्टॉप होईल असं सांगताय. तर आपल्याला नेव्हर करायचं, नेव्हर स्टॉपला अलो करून घ्यायचं आहे नेव्हर स्टॉपला. तर डन करा, म्हणजे 5 मिनिटानंतर सुद्धा तुमचं चालूच राहील, जोपर्यंत तुमची बुकिंग बसत नाही तोपर्यंत ते चालूच राहील. 2 पॉईंट घेतलेले आहेत. तर ह्याला अँटी डिटेक्शन पण केलेलं आहे मित्रांनो मी. याला ऑफ नका करू, याला ऑनच राहू द्या, म्हणजे तुमचं जे सेव्ह होईल याचं तर अँटी डिटेक्शन पण आपण करून घेतलेलं आहे मित्रांनो. तर कट करताना परत हे दाखवत आहे बघा, save, do you want to save the current script, म्हणजे पुढे चालून तुम्हाला अजून ही स्क्रिप्ट हवी आहे का? तुम्ही जे पॉईंट 2 ठेवले होते तिथंच ओलाची बुकिंग 100% येत असेल तर ह्याला सेव्ह करून घ्या मित्रांनो यायचं. आणि त्याला नाव काय पण ठेवू शकता मित्रांनो, असं काही नाही. माय स्क्रिप्ट आहे 1 टाकलंय, पण मी माझं नाव टाकतो अमोल. तर ठीक आहे, याला सेव्ह करूया. हा, डन झालेलं आहे मित्रांनो. तर आता पूर्ण बॅक जाऊया आणि परत ऑटो क्लिकर ओपन करूया. तुम्हाला आता दिसत असेल पूर्ण साईडला परत ओपन होत आहे ऑटो क्लिकर. तर ॲडव्हर्टाईज आहे मित्रांनो, फ्री असल्यामुळे याच्यावरती ॲडव्हर्टाईज 100% येतेच. 2 ॲडव्हर्टायझिंग असतील याच्यावर. बघा हे आता हे म्हणते स्टार द्या, तर ठीक आहे, ग्रेट आहे. तर <clears throat> आता या स्क्रिप्टवरती जायचं आहे तुम्हाला, खालून 2 नंबरचं क्लिकर, स्क्रिप्ट आणि सेटिंग आहे, तर स्क्रिप्टवरती जा. तर पाहू शकता अमोल नावाने मी सेव्ह केलेला आलेला आहे वरती. तर ह्याला काय करायचं आहे, परत व्हिडिओचा एक लोगो दिसेल, त्याला टच करायचं आहे की तुम्ही जिथं पॉईंट ठेवले ते पहिले बरोबर तिथंच आलेलं आहे ते परत, म्हणजे तुम्हाला ते सेव्ह झालेलं आहे बरोबर. तर तुम्ही चालू करून पाहू शकता, ते परत स्पीडने दाबत आहे, पाहू शकता तुम्ही, परत तेवढ्या स्पीडनी टच होत आहे ते. हे बघा 2 वर आणि 5 वर बरोबर ते आलेलं आहे. तर चालू केलं तुम्ही तर एवढे फास्ट स्पीडने दाबत राहत आहे ते. तर तुम्हाला हे आयचं बटन बंद करायचं ते पण सांगितलेलं आहे मी, ते कसं बंद करावं. तर ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर कोणाला काही समस्या असतील तर ते पण कमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो, म्हणजे मी सोडवण्याचा प्रयत्न करत जाईल. ओला उबेर विषय असतील किंवा असेच ऑटो क्लिकर अजून काही माहिती हवी असेल तुम्हाला, काही माहिती नसेल तर कमेंटमध्ये विचारत चला. तर एका मित्राने अजून एक कमेंट केली ती मला आठवली, तर पुजारी उमेश म्हणून काहीतरी होतं नाव त्यांचं, तर ते पण मोशीमध्येच राहतात. तर ठीक आहे, त्यांचा एक प्रश्न होता की काही जण उबेरची बुकिंग किंवा ओलाची बुकिंग कॅन्सल करून मीटरने घेऊन जातात, जर त्या कस्टमरने जर नको म्हटले, त्यांनी कॅन्सल केले तर त्यांना कसे परवडते ट्रिप, कसा धंदा परवडतो? तर बरोबर आहे, तर थोडे 5-10 रुपये कमी भेटतात मित्रांनो. आता कालचं मी उदाहरण सांगतो तुम्हाला की मला एक अमेरिकन माणूस भेटला, पिंपळे चौकाकडून पानेर नेलं, तर ते होतं मित्रांनो 7.5 किलोमीटर. तर 5-10 रुपये समजा कमी, 5 रुपये कमी भेटले असतील, 130 आसपास झाला असता त्यांचं 7.5 किलोमीटरला. तर ठीक आहे, 5 रुपयाचं एवढं काय वाटत नाही मित्रांनो, आणि कस्टमर पण नाराज होत नाही, आमचा आपला पण बिझनेस होत राहतो. तर त्या कस्टमरने मला 200 रुपये पे केले. जर मी मीटर टाकून त्यांना अगोदरच बोललो असतो नाही मला हे परवडत नाही, मी मीटर नेतो, तर 125च्या जागी 130 रुपये झाले असते किंवा 140 झाले असते, पण त्यांनी मला 200 रुपये दिले.
मी न काय बोलता त्यांनी ऑटोमॅटिकली 200 रुपये पे केले. तर बरेच कस्टमर असतात की तुम्हाला 5-10 रुपये एक्स्ट्रा देत राहतात, त्याच्यामुळं 5-10 रुपये कमी घेतले तरी काय हरकत नाही. हा ठीक आहे, जर रेट तुम्ही जर 15 रुपयाच्या 16 रुपयाच्या जर प्रत्येक ट्रिपला जर कमी केला तुम्हाला बुकिंग ती परवडत नाही, त्यावेळेस तुम्ही मीटरने नेऊ शकता. तर प्रत्येक कस्टमरशी वाद घालत बसला की तुमचं ओला उबेर बंद पडणार, परत ती झंझट तुम्ही ऑफिसला जाणार, ते म्हणणार महिनाभर थांबा, त्यांना गरज राहिलेली नाही ओला उबेरवाल्यांना की तुमचं ID जर बंद ब्लॉक झालं तर ते काढत नाहीये, ते म्हणते तुम्ही मेलवर पाठवलेला आहे, तो जेव्हा सॉल्व्ह होईल तेव्हा तुमचं चालू होईल, पण चालू होत नाही. काही जणांचं बराच बराच मी जणांचं पाहिलेलं आहे की त्यांचं ओला उबेर चालू झालेलंच नाही, कोणाचं शिल्पी चुकला, कोणाचं काही झालं, नाही चालू होत आता, कारण की गाड्या एवढ्या खूप झालेल्या आहेत त्यांना, तू नाही तर दुसरा, दुसरा नाही तर तिसरा, असे खूप झालेले आहेत. त्याच्यामुळं शक्यतो कॅन्सल करीत जाऊ नका ट्रिपा आणि घेत चला, म्हणजे तुमचा बिझनेस पण होत राहील मित्रांनो. तर <clears throat> मी उबेरसाठी तुम्हाला सांगितलं बी होतं की कसा शॉर्टकट मारल्यानंतर उबेरचं बिल पण पूर्ण निघतं. तर मॅप बंद करायचा आणि तुम्ही लोकेशनला जाऊ शकता, शॉर्टकट मारू शकता. जिथं 10 किलोमीटर तिथे 8 किलोमीटर नेलं तरी 2 किलोमीटर तुमचे पैसे कट होणार नाही, तर तुम्हाला पूर्ण बिल भेटेल मित्रांनो. तर माहिती आवडल्यास चॅनल आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी खास तुमच्यासाठी अजून नवीन नवीन माहिती घेऊन येत जाईल मित्रांनो. तर आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा मित्रांनो, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.